विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
News one Maharashtra channel, मी संतोष रोकडे, सर्व प्रेक्षकांचं स्वागत. ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमाअंतर्गत आज आपल्यासमोर आहेत माजी राज्यमंत्री तथा विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब. पाटील साहेब, ग्रेट भेट या कार्यक्रमात तुमचं स्वागत. येणारी विधानसभा आणि लोकसभा निवडणूक महत्त्वाची आहे. आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उस्मानाबाद जिल्हा अध्यक्ष आहात, त्याचबरोबर आमदार आहात. फक्त आमदार नाही तर एक लोकप्रिय आमदार आहात. तर येणारी विधानसभा आणि लोकसभा या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण काय तयारी केली आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये सगळ्यात अग्रसर असलेली पार्टी आहे, राजकीय पक्ष आहे आणि गेले साडेचार वर्ष आम्ही अतिशय प्रामाणिकपणे जनतेचे प्रश्न सोडवतोय. जिथे गरज पडेल तिथे विरोधी पक्ष म्हणून योग्य पद्धतीने, आक्रमक पद्धतीने आंदोलन करतोय आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुकांमध्ये जे काही आम्ही काम केले गेले साडेचार वर्ष त्याची योग्य पावती इथले नागरिक, इथले मतदार देतील, याच्याबद्दल पूर्ण आम्हाला खात्री आहे.
दादा, तुमच्या कार्यामुळे, तुमच्या कामामुळे तुम्ही अक्षरशः विरोधक या ठिकाणी संपवून टाकले आहेत. नव्हे तुम्हाला विरोध करणारी कुठली व्यक्तीच नाहीये. तर ही बाब कशा पद्धतीने सिद्ध करता येईल तुम्हाला?
नाही, विरोध करणारे लोक असतातच, आपण त्याच्याबद्दल काही वेगळं करू शकत नाही. आपण मात्र प्रामाणिकपणे झटणं लोकांच्या विषयासाठी, अडचणी सोडवण्यासाठी हे आपलं काम असतं. विरोधी पक्ष म्हणून आक्रमक होऊन वेगवेगळे आंदोलन करून न्याय मिळवून देणं ही दुसरी आपली जबाबदारी असते. आणि उस्मानाबाद जिल्हा तुम्हालाही माहिती आहे, दुष्काळी जिल्हा आहे. या भागामधला शेतकरी प्रचंड आर्थिक अडचणीत आहे. पर्यायाने इथली अर्थव्यवस्था देखील मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत आलेली आहे आणि केंद्र आणि राज्य सरकार यांची धोरणं आणि मदत न करण्याची जी भावना आहे त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने शेतकरी आज प्रचंड संकटात आहे. म्हणजे आपल्याला राजाश्रय तर नाहीच, हे कळून चुकलंय त्यांना. दैनंदिन जीवन जगत असताना इतका खडतर प्रवास होतोय की आम्ही त्यांना थोडासा दिलासा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय आणि त्यांचे जे काही अश्रू पुसण्याचा देखील आमचा प्रयत्न आहे. महत्त्वाचं म्हणजे आज उस्मानाबाद जिल्ह्याला ज्या गोष्टींची गरज आहे त्याचा आता आम्ही पूर्ण अभ्यास केलेला आहे आणि पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आल्यानंतर उस्मानाबाद जिल्ह्यातल्या जनतेला न्याय मिळवून देणं, त्यांच्या अडचणी सोडवणं यासाठी आमचा आराखडा पूर्ण तयार आहे आणि पुढचे पाच वर्ष या भागातल्या लोकांना न्याय मिळवून देणं, विकास कामाच्या माध्यमातून आमूलाग्र इथे बदल करणं हे आमचं उद्दिष्ट राहणार आहे.
दादा, मुद्दाम मला विचारायचं आहे की बऱ्याच ठिकाणी आपण बघतो, आपण या महाराष्ट्राचं राजकारण पाहत असताना प्रत्येक व्यक्तीची व्यक्तीची एक ओळख आहे, एक वेगळी ओळख आहे. पण तुमची ओळख मात्र जर लोकांना विचारली ते सांगतात की दादा फक्त दादा नाहीत, तर आमचे दादा म्हणजे विम्यावाले दादा, म्हणजे शेतकऱ्यांचे कैवारी दादा, अशी आपली ओळख तयार झाली आहे. तर शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत यासाठी आपण वेळोवेळी आंदोलन केलेलं आहे किंवा त्यासाठी आवाज उठवलेला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये दुष्काळ आहे, तर अशा वेळी शेतकऱ्यांसाठी आपली काय भूमिका असेल?
आपण विम्याचा जो मुद्दा उपस्थित केला, वास्तव काय असतं की जेव्हा केव्हा शेतकरी अडचणीत असतो नैसर्गिक आपत्तीमुळे, तेव्हा हे जे विम्याचं कवच आहे ते उपयोगात यायला हवं. दुर्दैवाने काही अधिकारी, काही कर्मचारी अन्यायकारक वागणूक देतात, कागदपत्र तयार करत असताना वास्तववादी ते करत नाहीत आणि त्याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसतो. गेल्या काही वर्षामध्ये हे आम्हाला जेव्हा जाणवलं तेव्हा प्रत्येक ठिकाणी आम्ही अतिशय बारकाईने अभ्यास केला. अधिकाऱ्यांनी जे दस्तावेज तयार केले ते कसे चुकीचे होते, पंचनामे कसे अयोग्य होते, ज्या सह्या आहेत त्याच्यामध्ये कसा बोगसपणा होता किंवा उपस्थित नसलेले लोक कसे दाखवले गेले, हे सगळं अभ्यास केल्यानंतर आम्ही लढा दिला. आणि मला खात्री आहे की जे शेतकरी वंचित राहिलेत, खरीप दोन हजार सतराच्या विम्यापासनं दोन अख्खे तालुके वंचित राहिलेत, त्यांना येत्या पंधरा वीस दिवसामध्ये न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि शेवटी कसं आहे, सत-, शेतकरी जेव्हा अडचणीत असतो, शेतकरी अडचणीत का असतो याची दोन कारणं आहेत. एक तर नैसर्गिक आपत्ती आणि दुसरं म्हणजे शेतमालाला कमी मिळणारा भाव. ह्या दोन्ही गोष्टीमध्ये सरकार मदत करू शकतं, परंतु जर त्यांची इच्छाच नसली तर मग नेमकं काय करायचं? तर आंदोलन करू शकतो आपण. आता ज्यांना कोणाला त्रास झालेला आहे ह्या सरकारच्या वागण्यामुळे, त्यांच्या धोरणामुळे, निष्काळजीपणामुळे, अशा सगळ्या लोकांना आता एक मोठी संधी उपलब्ध होणार आहे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत, लोकसभेच्या निवडणुकीत आणि विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना आता संधी उपलब्ध होणार आहे आपला रोष व्यक्त करण्याची. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे जे खरंच आपले कैवारी आहेत त्यांना सत्तेत आणून आपलं जीवन जे आहे ते सुजलाम सुफलाम करण्याची संधी या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मतदानाच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे.
भरतात रोज दरबार येते, परी शिवराय आज येते नाहीत, गीता कोणा सांगू तो अर्जुन येते नाही. खऱ्या अर्थानं ही म्हण लागू होते, परंतु उस्मानाबाद शहरामध्ये आल्यानंतर, या जिल्ह्यामध्ये आल्यानंतर एक लक्षात येतं की इथं दरबार दररोज भरतो आणि त्या जनतेचं गाऱ्हाणं ऐकून घेण्यासाठी आमदार राणा जगजितसिंह पाटील स्वतः जातीने हजर असतात. खुर्चीत बसून नव्हे तर जनतेमध्ये बसून ते स्वतः या ठिकाणी लोकांचे प्रश्न ऐकतात आणि फक्त ऐकणे आणि सोडून देणे हा त्यांचा व्यवहार नाही, तर प्रश्न ऐकणे आणि ते प्रश्न जोपर्यंत सुटत नाहीत तोपर्यंत काम करणे आणि त्यावर जातीने लक्ष देणे. म्हणूनच येणारी विधानसभा असेल, लोकसभा असेल, अगदी दादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने हे सर्वच्या सर्व गड जिंकलेले असतील अशीच जणू काही परिस्थिती या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते. दादा, सध्याचं विद्यमान सरकार सांगते की अच्छे दिन आलेले आहेत, तुम्ही या ठिकाणी विरोधात आहात, त्याचबरोबर एक जबाबदार व्यक्ती आहात, आमदार आहात, तर तुम्हाला काय वाटतं की खरंच अच्छे दिन आलेले आहेत का?
अच्छे दिन नक्की आलेले असणार आहेत, पण कोणाचे ते आम्हाला माहीत नाही. आम जनता जी आहे ती प्रचंड अडचणीत आहे. शेतकऱ्यांचं आपण बोललो, मजुरी तशाच परिस्थितीमध्ये आहेत, छोटे मोठे ज्यांचे व्यवसाय आहेत ते देखील प्रचंड अडचणीमध्ये आहेत. नोटबंदी ज्या कारणासाठी केली म्हणून सांगितलं त्याचा कितपत फायदा झाला माहीत नाही, परंतु लोकांना प्रचंड त्रास झाला आणि त्याच्यापेक्षाही जास्त म्हणजे छोट्या व्यवहारांना, छोटे जे काही व्यावसायिक आहेत त्यांना आणि अगदी उद्योजकांना देखील मोठा त्याचा त्रास झालेला आहे. जी एस टी जो आहे तो योग्य पद्धतीने लागू न केल्यामुळे देखील अर्थव्यवस्थेला विपरीत फटका बसलेला आहे. आणि जिथे दोन कोटी रोजगार दरवर्षी उपलब्ध करून देण्याच्या बाता झाल्या तिथे आता परिस्थिती उलटी झाली आहे. सी एम आयचा रिपोर्ट स्पष्टपणे दाखवतोय की पन्नास लाख नोकऱ्या कमी झाल्या, लाखो उद्योग जे आहेत ते बंद पडलेले आहेत. त्यामुळे अच्छे दिन नक्की आले असतील, परंतु कोणाचे हे मी तरी नक्की सांगू शकणार नाही. जे बोलतात त्यांना आपण विचारायला हवं आणि मग खातरजमा करायला हवी.
स्वातंत्र्य अगोदर एक मुवमेंट होती, चले जाओ, सायमन गो बॅक. तशीच या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने परिवर्तन चळवळ सुरू केली आहे, तर या चळवळीला कितपत यश येईल असं मला वाटतं?
आज देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, अगदी उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये देखील आम जनतेला परिवर्तन निश्चित हवं आहे, बदल हवा आहे. कारण हे चार साडेचार वर्ष भयानक गेलेले आहेत. मोठे मोठे आश्वासनं दिली होती, आता काय ते चुनावी जुमले म्हणतात, परंतु महत्त्वाचा मुद्दा हा आहे की कोणीच समाधानी नाही आहे. त्याच्या उलटं झालंय. मोठे मोठे आश्वासनं स्वप्न दाखवल्यामुळे लोकांच्या अपेक्षा मोठ्या होत्या आणि जवळजवळ काहीच पूर्तता न झाल्यामुळे प्रचंड रोष आहे. त्यामुळे परिवर्तन जे आहे ते अटल आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी परिवर्तनाचा जो काही आता अजेंडा घेऊन रस्त्यावरती उतरली आहे त्याच्या मागचा हेतू खरं तर हा आहे की लोकांना परत एकदा सर्व गोष्टींची माहिती करून देणं, त्यांना परत वेगवेगळे विषय जे आहेत जे कदाचित त्यांना सगळ्यांनाच माहिती नसतील त्याच्याबद्दल त्यांना माहिती देणं आणि हा जो काही रोष आहे तो रोष योग्य पद्धतीने निवडणुकीच्या मतदानाच्या माध्यमातून व्यक्त व्हावा याच्या अनुषंगाने राष्ट्रवादीचा प्रयत्न आहे सगळ्यांना एकत्रित करून ही माहिती देण्याचा. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने गेले दोन तीन दिवस राष्ट्रवादीला प्रतिसाद मिळतोय, ही पूर्ण परिवर्तन अजेंडाची जी मोहीम आहे ती अतिशय यशस्वी ठरेल आणि याच्यामुळे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादीला प्रचंड यश मिळणार आहे.
दादा, उस्मानाबाद विधान लोकसभा असेल किंवा या ठिकाणी उस्मानाबाद कळंब विधानसभा असेल, या सर्व गोष्टीचा जर एक विचार केला, आढावा घेतला तर फक्त या ठिकाणी राणा जगजितसिंह पाटील एवढंच फक्त नाव पुढे येतं. तर याबद्दल सांगा, येणारी लोकसभा आणि विधानसभा निवडणूक आपण कुठल्या मुद्द्यावर लढवलेली असेल?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने गेले चार साडेचार वर्ष जी काही आंदोलनं केलेली आहेत, लोकांच्या अडचणी सोडवण्याचा जो काही प्रयत्न केलेला आहे तो निश्चितच आम्ही जनतेसमोर मांडणार आहोत. आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी, शिवसेना यांनी जी काही आश्वासनं दिली होती त्याबद्दल देखील निश्चित आम्ही उहापोह करणार आहोत. आता उस्मानाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री शिवसेनेचे आहेत, सध्याचे खासदार जे आहेत ते शिवसेनेचे आहेत आणि शिवसेना जी आहे ती राज्यात आणि देशात सत्तेत आहे. कोणी काही म्हटलं तरी आज दोन्ही मंत्रिमंडळामध्ये शिवसेनेचे मंत्री आहेत आणि असं असताना जे काही भाजप करतंय त्याचा आमचा संबंध नाही, हे जे शिवसेनेचं सांगण्याचा प्रयत्न आहे हा किती खोटा आहे हे देखील जनतेला कळालेलं आहे आणि आम्ही ते परत अंडरलाईन करणार आहोत. कारण उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये गेल्या चार साडेचार वर्षात शिवसेनेचे पालकमंत्री असून देखील एकही मोठा प्रकल्प आला नाही, एकही मोठं उल्लेख करण्यासारखं असं काम झालेलं नाही आहे, कुठला मोठा निधी देखील आलेला नाही आहे. आणि उलट आघाडी सरकारच्या काळामध्ये आम्ही जे काही चांगलं करण्याचा प्रयत्न केला होता ते मात्र अडवून ठेवलेलं आहे. मग कौडगावची अडीच हजार एकरची एम I D C असेल, अगदी सिव्हिल हॉस्पिटलच्या तिथे बत्तीस कोटीची नवीन इमारत जी अशीच धूळखात पडलेली आहे ती इमारत असेल, किंवा उस्मानाबाद शहरातलं जे एस टीचं स्टँड आहे त्याचं पूर्ण नूतनीकरण करणं, ते पूर्ण पाडून नवीन बांधणं, हे जो काही नियोजन आम्ही केलं होतं त्याचं पुढे काही झालेलं नाही आहे. उस्मानाबाद जिल्हा हा सोलर डिस्ट्रिक्ट म्हणून आम्ही नावारूपाला आणायचा जो प्रयत्न केला ते काम देखील अडवून टाकलेलं आहे. कृष्णा मराठवाडा प्रकल्पाचं जे महत्त्वाचं काम आहे त्याला निधी दिला जात नाही आहे. थोडक्यात उस्मानाबाद जिल्ह्यावरती अन्याय झालेला आहे. शिवसेनेकडे मोठी संधी असून देखील, रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याची संधी असून देखील त्यांनी एकही उद्योग आणला नाही. उद्योग खात्याचे मंत्री शिवसेनेचे आहेत, पालकमंत्री शिवसेनेचे आहेत, तरी देखील उस्मानाबादकरांना न्याय देण्याचा थोडासुद्धा प्रयत्न शिवसेनेने केला नाही, हे वास्तव आहे. हे सर्व आम्ही जनतेसमोर मांडणार आहोत. आज युवकांना भावनिक आवाहन करून शिवसेना निवडणुकीत त्यांचा वापर करून घेते, परंतु जेव्हा याच युवकांना रोजगार देण्याची संधी उपलब्ध असते, उद्योग आणण्याची संधी उपलब्ध असते, सगळं शिवसेनेच्या हातात असतं, तेव्हा त्यांचे उद्योगमंत्री, शिवसेनेचे उद्योगमंत्री साधे उस्मानाबादला एम I D C बघायला सुद्धा येत नाहीत. अडीच हजार एकरची एम I D C आहे, त्याच्या विकास कामासाठी हातभार लावत नाहीत, बैठक बोलवत नाहीत उद्योजक इथे आणण्यासाठी. इतके जे दुर्दैवी बाबी आहेत ह्या सर्व बाबी जनतेसमोर आम्ही नक्की मांडणार आहोत. गेल्या साडेचार वर्षामध्ये विद्यमान जे खासदार आहेत त्यांनी लोकांना काय मदत केली, ते लोकांमध्ये किती होते, याच्या बाबतीत देखील निश्चित चर्चा केली जाणार आहे. आणि खऱ्या अर्थाने पुढच्या काळामध्ये जर या भागातल्या जनतेला न्याय मिळवून द्यायचा असेल तर हे राष्ट्रवादीच्या माध्यमातूनच होऊ शकतं, हे जनतेला माहिती आहे. आम्ही परत एकदा त्यांना ह्या सर्व बाबी ज्या आहेत त्या सांगून येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला योग्य यश मिळेल याची पूर्ण दक्षता घेणार आहोत.
उस्मानाबाद जिल्ह्यातील एकच सिंह, या राजकारणातला एकच सिंह ते म्हणजे राणा जगजितसिंह पाटील हे निश्चित आहे. कारण दादांशिवाय या ठिकाणी पाणीही हलत नाही, कारण माहीत लोकांना माहीत आहे, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, अगदी कोणी दादांकडे यावं, फोन करावा, अगदी पहिल्या फोनमध्ये त्या व्यक्तीचं काम झालेलं असतं. भलेही ती व्यक्ती विरोधक असू द्या, त्या व्यक्तीचं म्हणणं ऐकायचं आणि त्या व्यक्तीचं काम करायचं हा दादांचा स्वभाव आहे. आणि म्हणूनच कदाचित विरोधक सुद्धा दादावर प्रेम करतात. दादा, तुम्हाला शेवटचा प्रश्न असा आहे की बऱ्याच वेळा बघतो की आपले विरोधक अगदी तयार असतात, कुरघोडी करतात, परंतु तुमचं व्यक्तिमत्व असं आहे, कुणी काही असो पण मला माझं काम करायचं आहे, कारण मी आमदार आहे आणि आमदाराचे जे काही कर्तव्य असतात ती तुम्ही पूर्ण करता. तर एक आझाद शत्रू हे तुमची जी ओळख तयार झाली आहे, तर त्याबद्दल थोडक्यात सांगा.
विरोधक तर निश्चितपणे आहेत, कुरघोड्या ते नक्की करणारच. तुम्हाला साधं उदाहरण देतो, उस्मानाबाद शहराला एक काळ असा होता की शंभर टँकरने पाणी पुरवठा व्हायचा दुष्काळी परिस्थितीमध्ये. आणि मग डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी दोन हजार चारच्या शेवटच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये उजनीमध्ये उस्मानाबाद शहरासाठी पाण्याचं आरक्षण करून घेतलं होतं. लोक हसायचे, लोक म्हणायचे उजनीवरनं उस्मानाबादला पाणी आणणं याला काय अर्थ आहे का म्हणायचे, एवढ्या उंचीवर एवढ्या शंभर किलोमीटरवरनं पाणी. आणि ती योजना जेव्हा मंजूर करून घेतली आम्ही आणि त्याचं काम सुरू केलं तेव्हा देखील हे जे विरोधक आहेत ते म्हणत होते की हा निवडणुकीच्यासाठी केलेला फा आणि हे करत असताना अनेकांचं सहकार्य लाभलं, परंतु विरोधक नेहमीच त्याची टिंगल करत राहिले. त्यामुळे विरोधक नाही आहेत, ते कुरघोड्या करणार नाहीत अशातला भाग नाही आहे. त्यांना जे करायचं आहे ते त्यांना लखलाभ, परंतु प्रामाणिकपणे आपल्या भागातल्या जनतेची सेवा करणं ही राष्ट्रवादीची संस्कृती आहे आणि त्या पद्धतीने आम्ही सर्वजण वागतोय. निश्चितपणे निवडणुकीमध्ये योग्य यश मिळेल याबद्दल आम्हाला खात्री आहे.
न्यूज वन महाराष्ट्र चॅनलच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा. न्यूज वन महाराष्ट्र चॅनल, उस्मानाबाद शहर, रामदास तपसेसह संतोष रोकडे.
आप इस चैनल को सब्सक्राइब जरूर कर लें और साथ ही बेल के बटन को भी दबा दें, जिससे आगे भी आपको ऐसी ही जानकारियां मिल पाएं।